स्वर्गात आकाश गंगा, स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या 100, अरे घाटाला पायऱ्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक, घाटाशी लाविला एक, स्वर्गीय कल्पतरू, स्वर्गीय कल्पतरू, अरे तरुल फांद्या 100, तरुल फांद्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलली नक्षत्रांची, फुलाला फुलाला पाकळ्या 100, फुलाला पाकळ्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. गंगेला आलाय पूर, गंगेला आलाय पूर, पुराचं पाणी चढल, पुराचं पाणी चढल, पुराला तरंग 100, झाला आनंद आली बहार. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या 100, झाला आनंद आली बहार. आवडला का नाही गाणं?